नमस्कार, मी मोनिका तुमचे खूप खूप स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलवर. उद्या आहे अक्षय तृतीया. उद्याच्या दिवशी तुम्ही सोने चांदी खरेदी केले तर उत्तमच असते, कारण उद्याचा दिवस हा साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. पण प्रत्येकालाच सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही ही एक दहा रुपयाची वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ती घरी आणायची आहे. घरात पावसासारखा पैसा येणार, चोवीस तासाच्या आत सर्व इडापिडा दूर होणार, नजरदोष दूर होणार आणि अर्थातच काय, घरातील नकारात्मकता दूर झाल्यानंतर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असल्यामुळे घरातल्या सात्विकतेने तुम्हाला माता लक्ष्मी प्रसन्न होणार आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होतच राहणार आणि तुमचे सर्व संकटे दूर होणार. तुम्हाला नोकरी व्यवसायात काही अडथळे असतील किंवा तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यात काही अडथळे असतील, सर्व अडथळे दूर होऊन तुमचे प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. कारण अक्षय तृतीयासारखा शुभ मुहूर्त तुम्हाला काही उपाय करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी तुम्हाला सहजच आपल्या दररोजच्या आयुष्यातील काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. आठ ते दहा रुपयाची वस्तू तुम्ही खरेदी केली तरी तुम्हाला त्याचे फळ मिळणारच आहे. त्यासाठी कोणती वस्तू आहे, ती खरेदी कशी करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तुमच्या सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि प्रत्येक दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, भरभराटीचा जावो हे देखील देवासमोर प्रार्थना करून माहितीला सुरुवात करते. सोनं खरेदी करणे शक्य असेल त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी अक्षय तृतीयाला सोनं खरेदी करावेच. बाकी मुहूर्त पहा की नका पाहू, पण उद्याच्या अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला जे काही पुढे जरी सोनं घ्यायचे असेल ते तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की घ्या. त्या दिवशी सोनं खरेदी केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात सोनं कधीही मोडायची वेळ येणार नाही व भरभराट होत राहणार. तू सर्वांनाच सोनं खरेदी करणे शक्य नसते, त्यामुळे तुम्ही ही दहा रुपयाची जे आठ ते दहा रुपयामध्ये वस्तू मिळतात ह्या वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करायच्या आहेत. पण ह्या वस्तू आदल्या दिवशी खरेदी करायच्या नाही आहेत, अक्षय तृतीयाच्या दिवशीच ह्या वस्तू खरेदी कराव्यात. वस्तू आहेत ह्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत, लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू ह्या आहेत. ह्या जर वस्तू तुम्ही घरी खरेदी केल्या तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि पैशाची कमतरता कधीही जाणवणार नाही. करण्यासाठी तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे आणि स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि खडे मीठ टाकू शकता तुम्ही. त्यानंतर गंगाजल देखील टाकायचे आहे आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे.
पूजेसोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा आवर्जून करायची आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आणि भगवान विष्णूंची पूजा आवर्जून केली जाते, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. प्रिय तुळस व्हायची आहे, त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे फुले व्हायचे आहेत, लक्ष्मीला लाल रंगाचे फुलं व्हायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू खरेदी करायला बाजारात जायचे आहे. तर खरेदी करताना तुम्हाला सर्वप्रथम सैंधव मीठ खरेदी करायचं आहे. सैंधव मीठ हे खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण भौतिक सुख देणारा शुक्रग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्रग्रह हे दोन्हीही सैंधव मिठाशी संबंधित ग्रह आहेत. त्यामुळे तृतीयाला तुम्ही जर सैंधव मीठ खरेदी केलं तर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धीबरोबरच भरभराट होत राहते आणि त्यासोबतच घरामध्ये शांतता देखील निर्माण होते आणि घरात शांतीचे आनंदाचे वातावरण नेहमी टिकून राहते. त्यासाठी तुम्ही सैंधव मीठ आवर्जून खरेदी करा. अगदी पाच दहा रुपयाचं खरेदी केले तरी चालेल. खरेदी केलेले सैंधव मीठ त्याच दिवशी खायचे नाही, तर ते दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही स्वयंपाकात वापरू शकता. दिवशी खाल्ल्यास लक्ष्मी आपल्यावर नाराज होते, त्यामुळे दुसऱ्या दिवशीपासून हे खाण्यास सुरुवात करायची आहे. दुसरे म्हणजे या दिवशी आपल्याला कापूस खरेदी करायचा आहे. बऱ्याच जणांच्या घरी शेतकरी असल्यामुळे कापूस हा नेहमी असतोच, पण तरीही तुम्ही या दिवशी आवर्जून पाच ते दहा रुपयाचा कापूस खरेदी करून आणायचा आहे आणि त्या कापसाची तुम्हाला तुमच्या घरातील दिव्यामध्ये वात लावायची आहे, त्यासाठी तुम्ही तो वापरू शकता. कापूस खरेदी केल्याने सुख समृद्धी वाढत असते आणि त्याचबरोबर दिवसेंदिवस तुमच्या घराची प्रगती होत राहते. तर अजून एक वस्तू म्हणजे या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करावी. पाच ते दहा रुपयाची तुम्ही पिवळी मोहरी या दिवशी खरेदी करू शकता. पिवळ्या मोहरीचा उपयोग आपण कोणत्या ना कोणत्या उपायांसाठी अवश्य करत असतो. तृतीयाच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं म्हणजेच सोनं आणि चांदी खरेदी केल्याची बरोबरी करते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. एका वाटीमध्ये भरून आपल्याला देवघरात ठेवून त्याची पूजा करायची आहे व दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही त्याचा कुठलाही उपयोग करू शकता. त्याचा उपयोग हा तुम्ही घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, घरातील इडापिडा नजरबाधा दूर करण्यासाठी करू शकता. त्या दिवशी जर तुम्ही पिवळी मोहरी खरेदी करून आणली तर तुमच्या घरात कोणीही कितीही नजर दोष लागलेला असेल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये कितीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती सर्व दूर होते. या दिवशी पितळांचे भांडे खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते, त्यामुळे घरामध्ये संपत्तीची वाढ होते. त्यानंतरची वस्तू आहे कवडी खरेदी करणे. कवडी हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे आणि अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर कवडी खरेदी करणे अत्यंत प्रभावी ठरते. तुम्ही लक्ष्मीसमोर अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी कायम नांदेल.
सुख समृद्धी आणण्याचे आणि भरभराटीचे कारण म्हणजे ही कवडी काम करते, कारण कवडी ही लक्ष्मी मातेला प्रिय असल्यामुळे लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आपण घरी आणल्यास आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवी कायम निवास करत असते. त्यामुळे कवडी अवश्य खरेदी करावी. तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरातून लवकर बाहेर जात असेल, त्याचबरोबर पैशाचा आवक देखील कमी असेल, लक्ष्मी तुमच्यावर नाराज असेल तर या दिवशी तुम्ही कवडीचा एक महत्त्वाचा उपाय करू शकता. या दिवशी तुम्ही अकरा कवड्या खरेदी करून एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या देवी मातेला अर्पण करायचे आहे. लक्ष्मी मातेला अर्पण करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या कवड्या तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. असे केल्याने तुमच्या घरी पैशाची भरभराट होणार. शक्य असल्यास या दिवशी तुम्ही शंखाची खरेदी देखील करू शकतात. शंख हा भगवान विष्णूला प्रिय असल्यामुळे या दिवशी खरेदी करणे महत्त्वाचे मानले जाते, तर तुम्ही या दिवशी शंख देखील खरेदी करू शकता. सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात स्वस्त वस्तू म्हणजे या दिवशी तुम्हाला धने खरेदी करायचे आहेत. जे धने आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये उपयोग त्याचा होत असतो ते धने आपल्याला उद्या आवर्जून खरेदी करायचे आहेत. या दिवशी धन्यांची खरेदी केली तर आपण धनसंपत्ती घरामध्ये घेऊन आलो इतकं पुण्यफळ प्राप्त होते आणि अक्षय पुण्यफळ प्राप्त असल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील कायम टिकून राहते. धने घरी आणून लक्ष्मी मातेला अर्पण करायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी ते धने तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये टाकले किंवा तुमच्या घरामध्ये अंगणात जागा असेल तिथे तुम्ही ते धने पेरलेत, जसजसे ते धनेचे कोथिंबीरीची वाढ होईल तसं तसं तुमच्या घरामध्ये पैशांची भरभराट होईल आणि तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीला कधीही कमी पडणार नाही. त्यानंतर पुढची वस्तू आहे चणा डाळ. या दिवशी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ आपल्याला खरेदी करायची आहे. हे साक्षात भगवान विष्णूंचे रूप मानले जाते, म्हणून या दिवशी थोडी का होईना चणा डाळ तुम्ही खरेदी नक्की करावी. या वस्तू आपल्याला अक्षय तृतीयाला आवर्जून खरेदी करायच्या आहेत. या सर्व वस्तू खरेदी करणे शक्य नसेल तर यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. तृतीयाच्या दिवशी खरेदी करण्याला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व दान करण्याला देखील आहे. या दिवशी जो व्यक्ती दान करतो त्याचा भाग्योदय निश्चित आहे, त्याला त्याच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीला कमी पडत नाही. तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही दान या दिवशी आवर्जून करावेत. पाणी दान करू शकता, अन्न दान करू शकता, कपडे दान करू शकता किंवा मिठाचे दान करू शकता. कोणते ना कोणते दान तुम्ही या दिवशी आवर्जून करावे. तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे दान तुम्ही करायलाच हवे. या प्रकारे या सोप्या आणि साध्या आठ ते दहा रुपयाच्या वस्तू प्रत्येकाने घरी आणाव्याच आणि जेवढे शक्य असेल तेवढे दान देखील या दिवशी करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.